ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ज्यांनी फॉर्म भरले त्यांनाच पैसे मिळणार. और कितने लोगों के अकाउंट में अभी तीन हजार रुपये आए? आले का तिकडचे? तुमचे आले का? आपके आए क्या अकाउंट में? तुमचे आले. आणि बाकी लोकांना ज्यांचा हात खाली आहे त्यांनी फॉर्म तरी भरलाय का? भराय फॉर्म कभी भरा? जिसने फॉर्म भरा है, जिसने फॉर्म भरा है, आता लेट फॉर्म भरले त्यांचे जे आहेत हे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आता ते प्रोसेसिंग मध्ये. आता सव्वा कोटी महिलांना, मतलब एक करोड़ पच्चीस लाख महिलाओं को आज के दिन तीन तीन हजार रुपए अकाउंट में जमा हो गए. और जो अभी बचे हैं, जिन्होंने फॉर्म भरा है, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला है, जिन्होंने जिन्होंने फॉर्म भरा है, उनके अकाउंट में अगले महीने से बैंक में एक महीने के पैसे जो है वो आना शुरू हो जाएगा. तर ज्यांनी ज्यांनी ते फॉर्म भरलाय त्यांनी बागुल साहेबांशी कॉन्टॅक्ट करा, त्यांच्या ऑफिसमध्ये कॉर्डिनेट करा, जेणेकरून तुमच्या फॉर्म मध्ये काय प्रॉब्लेम आहे, एक्सेप्ट झालाय, रिजेक्ट झालाय, काय त्याच्यामध्ये पूर्तता करायची आहे, त्यांनी त्यांच्या ऑफिसला जाऊन तुमचा फॉर्म घेऊन जा आणि फॉर्म दाखवा की बाबा फॉर्म तो अजूनपर्यंत एक्सेप्ट का नाही झाला. ठीक आहे, समझ में आया सबको? अरे तुझ्याकडे काहीच नाही, तू इथे राहते का बाहेरून आली कुठून तरी? हा, सगळ्यांसाठी नाही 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 बोलते. आधार कार्ड नाही तुझा? मग आधार कार्ड पहिला बनवून घे. वयोश्री योजना आहे. तुमचं वय किती आहे? एक कमी आहे. ही पासष्ट पर्यंत आहे. चौसष्ट वर्षाचे असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. हा, उद्या या यांच्या ऑफिसला. सगळ्यांना आता पैसे इथे कोणाला कोणाला मिळाले? जवळ जवळ कोणी? आता काय करणार पैशाचं? काय करणार काय?
घराला खर्च करणार, पोरांना खर्च करणार. मुलं आहेत दोन. नाही अजून शाळेत नाही, चार वर्षाचे.
हो, जातो जातो. शाळेत पाचशे रुपये.
मध्ये घुसायला पाहिजे.
हो. नाही. हो, सहा महिन्याचे तुम्ही दिले ना एक साथ.
दोन महिन्याचे रे बाबा. अरे सहा महिन्याच्या तिच्या शाळेचे, कळलं का तुम्हाला? अजून कोण आहे इथे? सदुसष्ट, जे पासष्ट वर्षावरील ज्या महिला आहेत किंवा पुरुष आहे त्यांनी वयोश्री योजनेचा फॉर्म भरायचा. ठीक आहे. त्या वयोश्री योजनेमध्ये वर्षाला तीन हजार रुपये जे आहेत ते आपल्या अकाउंटमध्ये येतील. तर त्यांनी पण जे आहे हे वयोश्री योजनेचा फॉर्म बागुल साहेबांकडे जा तुम्ही आणि तिथे आपण फॉर्म भरून घ्या. अजून कोणाला मिळाले इथे? तुम्हाला मिळाले? तुम्हाला पण मिळाले? या इकडे या. या इकडे. काय करता तुम्ही?
शिलाई काम करते.
शिलाई काम करता. महिन्याला किती कमवता?
रोजचे पाचशे रुपये कमवते.
चांगले, रोजचे पाचशे रुपये आणि त्याच्यामध्ये अजून पंधराशे रुपये ऍड झाले.
म्हणजे साडे सोळा हजार झाले आता.
अरे तुम्हाला सांगितलं ना मी, फॉर्म भरून चेक करून घ्या, चेक करून घ्या. आता तुमच्याकडे आले, तुम्ही काय करता? या इकडे.
बसा बसा, हाय तिथं बसा.
भाजी विकते.
हो.
महिन्याला दहा हजार पर्यंत येतात. मग त्याच्यामध्ये तुमचा आभार, तुमच्या पप्पांचा आभार. आम्हाला गोरगरिबांना तुम्ही पंधराशे रुपये पाठवले त्याबद्दल.
साहेब, सगळ्या स्तरामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आपलं
अजून जे कोण काहीच करत नव्हतं, फक्त घरात होतं, असे कोण आहेत ज्यांचे बँक अकाउंट होतं, बँक अकाउंट मध्ये पैसे?
उल्हासनगरच्या चोपडा परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारण्यात येणार आहे. या भवनचं कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. यात वाचनालय, व्यायामशाळा आणि सभागृहाची निर्मिती करण्यात येणार आहे. हे भवन येथील गोरगरीब नागरिकांना उपयोगी येणार आहे. येथील स्थानिक नगरसेवक स्वप्नील बागुल, पुष्पाताई बागुल यांच्या पाठपुराव्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून या भवनाची उभारणी करण्यात येणार आहे. मागील पंचवीस वर्षांपासून येथील नागरिकांची प्रतीक्षा पूर्णत्वास येत असल्यानं नागरिकांनी खासदार आणि नाना बागुल यांचे आभार मानलेत. यावेळी माजी शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक अंकुश मस्के आदी पदाधिकारी, कार्यकर्ते तथा मान्यवर उपस्थित होते.
खरं म्हणजे ह्या विभागाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आहे आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेलं आंबेडकर भवन हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे सुपुत्र खासदार श्रीकांतजी शिंदे यांनी चार कोटीचा निधी दिला आणि इथे भव्य आंबेडकर भवन बनवण्यात येत आहे. त्याचं भूमिपूजन खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे यांच्या हस्ते आता संपन्न झालं. तळमजल्यावर व्यायामशाळा, पहिल्या मजल्यावर वाचनालय आणि तिसऱ्या मजल्यावर हॉल अशा पद्धतीचं सुसज्ज असं आंबेडकर भवन बनवण्याचा या ठिकाणी मानस आहे. मी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शासकीय अधिकारी असतील, पत्रकार असतील, बांधव असतील, भगिनी असतील, जे जे या कार्यक्रमाला उपस्थित झालेत त्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.